आमचे संतोष भाया तर आता गेलेतच पण या यापुढे जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरू लागला <प्राण> आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला या मुंड्याचं फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही पानगर देशमुख कुटुंबे जर या पुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्यानं फिरू देणार नाही आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो इथून पुढच्या काळात जर त्रास झाला परळे असो कुणा बीड जिल्हा असो इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलिकून धाराशिव यांना घरात घुसगुत जारी इथून पुढे यांनी लोकांना आता त्रास दिला तर परभणी जिल्हा आणि पलिकून धाराशिव एकदा यांना बघायचं हे बघा मी असलं कधी बोलत नाही पण व्यासपीठावर एवढे जमलेत सगळ्या पक्षाचे नेते आमदार खासदार ज्या वेळेस अस्मितेचा विषय दोन जर माणसाच्या मुर्देच पडायला लागले तर हे सहन होत नाही आम्हाला माज नाहीये <coughs> आम्हाला मस्ती पण नाही जर तुम्ही आमचे लेकर उघड्यावरती पाडायला लागला आज काय आहे कुटुंबाची कसं जगायचं त्या पोरीन आणि त्या पोरानं तुम्ही जर आमचे लोक मारून जर तुम्ही तुमचे आरोपी घरात लपून ठेवता यांना पुण्यात नेमका सांभाळा कुणी सगळ्या कसे सापडायला लागले सगळ्याचे सगळे आरोपी हे पुण्यातूनच सापडत याचा अर्थ तुमच्या सरकारमधले मंत्र्यांच्या आरोपींना सांभाळायला लागले या खंडणी मधल्या आरोपींना आणि हत्येतील आरोपींना या दोघांची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि त्यांना सांभाळणार सगळ्यांना असं आरोपी केला पाहिजे हे सग फाशी दवणारच फाशी जर नाही झाली ना, ना। मग आता कोणतरी म्हणले मला वाटतं खासदार का कोण म्हणले कि चार सीट होईल सरकारचं ऐकून आणि तिथल्या मंत्र्याचं ऐकून जर का चार शिटकतच झालं आणि त्याच्यातला एक बी आरोपी जरा बाहेर आला की मंत्री गोट्याने हल्ला आता तुम्हाला हीच भाषा कळली आता आमचा नावे आम्ही करतो तो जातीवाद म्हणताय संतोष भाई देशमुखांना जर आम्ही न्याय मागितलं तर आम्हाला जातीवादी म्हणता ही तुमची कोणती भाषा आहे हे नवीन षडयंत्र सुरू झाले आपण जर संतोष भायाकडून बोललो आपल्याला म्हणते हे जातीवाद करायला लागले हे तुम्ही नवीन शब्द आणि षडयंत्र आणले आणि संतोष भाई ऐकून बोललो की आम्ही जातीवादी आज तुम्ही अरे को आरोपीला सांभाळतात ते काय तुम्ही आरोपीला गाड्या झोन पाळता ते काय आणि संतोष भाईला क्रूरपणे तुम्ही मारलं तो जातीवाद नाही आम्ही आरक्षण मागितलं की आम्ही जातीवादी आज तुम्ही कोल्हाही वरबडून खाताय मग तुम्ही जातीवादी नाही याला काय म्हणायचं ते म्हणू द्या इथून पुढच्या काळात आपण सावधरा जर या समाजावर अन्याय व्हायला लागला तर आपल्याला सुद्धा गरवाट यांना घरात घुतून बाहेर काढावं लागला ना विलाजे आपला आपला नाविलाजे आपल्या लेखाचे जर तुकडे होणार असले तर सहन करायची सुद्धा काही परिसी कोणते मराठे आहेत आपण आपण आता साहेब का बाळगायचा जर पुढच्या काळात आपल्या समाजावरती आणि माता मावलीवर हल्ले झाले तर उत्तर जशाला तसा द्यायचा आपण हटायचं नाही समाज जगणार नाही तुम्हाला सांगतो आपण साथ दिले नाही आपण जर आपल्या समाजाच्या पाठीशी खंबीर उभा राहिला नाही तर आपला समाज जगणार नाही ठामपणाने उभा ना राहा ते संदीप क्षीरसागर ओबीसी होलेला इथे होऊन जाऊ द्या त्या अन्नाला सुमारसणार असं खिची देत कस लगा असलेच पाहिजेत राव याचा विषय नाही या यांच्या मुटक्यावर पाय देणारे हे असलेच पाहिजे याला आत्मराठे या म्हणते जो आमदार तो कुठल्याही पक्षाचा असू द्या माहिती असू द्या नाही तर महाविकास आघाडी असू द्या जो आपल्या बाजूने बोलाल या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी त्याच्या पाठीमाग ठाम उभारायचं त्याला उघड पडू द्यायचं नाही नेतृत्त फित्रोतो जाऊ दे खाट्यात तिकड समाजाच्या बाजूनं त्यांनी ताबद देऊ दे मग त्यांना काचका कळून परभणी कशाला म्हणते धाराशिव कशाला म्हणते तर माग सरकत नाही मग यांना करू देतात यांनी फक्त देशमुख कुटुंबियाला डबल त्रास देऊ द्या मग यांना काचका सांगू जात सापडून द्या जा। त्याला थोडं सापडून द्या त्याला सुद्धा वाजवतो मी त्याला सोडित आपलं ना डायरेक्ट ना नाव असत आपलं ते मोठे नाव नसतं त्यांचं आ कान कन हाकीन हाकीनन फाकीन आपण असल्या अंगाचं नाव नाही घेत सापाला गे डायरेक्ट नाव आणि त्यांनी मध्ये टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देता त्याला राज्यात फिरून देत नाही तो फक्त थोडा मी तो धनंजय मुंडे याचा सापडू द्या किंवा किलिव मिळ याला राज्यातच फिरू द्याला याला सुट्टीच नाही तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता माधुरीवला दे, दे, दे का तुमची त्या बिचाराचा भाऊ गेलाय त्या डोळ्यात पाणी तपासा तुमच्या जातीचे अधिकारी हस्तक्षेप करायला लागलेत म्हणून ते धनंजय देशमुख बिचार रात्र दिवस मोटरसायकल हिंडत आपल्या भावाला न्याय मिळायला पाहिजे म्हणून ते ओन वन भिडत साडू ला घेऊ तुम्ही त्याला धमक्या देता देशमुख कुटुंब एकटं नाही या राज्यातला सगळा मराठा समाज